विशाल माळी यांच्या स्तुत्य उपक्रमामुळे लाडक्या बहिणींनी बांधल्या राख्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यासाठी घेतले होते परिश्रम. नंदुरबार महायुती सरकारने महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या अगोदरच महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये टाकण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातील समस्त महिला वर्गांमध्ये आनंद दिसून आला. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात विशाल बाबा मित्र परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यात आले होते आणि सर्व महिलांचे अर्ज मंजूर होऊन महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले. यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. त्यानिमित्ताने परिसरातील महिला भगिनींनी विशाल माळी यांना राखी बांधून त्यांचे आभार मानले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोटोला ओवाळणी करून त्यांच्याप्रती आभार मानले. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. विनोद पाटील, नाना पाटील, सूर्यकांत माळी, सचिन जाधव, सिद्धार्थ पाटील, राजवीर माळी, बंटी माळी यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केला. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार तालुका प्रतिनिधी.